मराठी सुविचार साधे सोपे 10 सुविचार, छान व सुंदर सुविचार, प्रेरणादायी सुविचार. जग बदलण्याचे स्वप्ने पाहू नका, स्वतःला बदला. कारण तुमच्यातील बदल इतरांनाही बदलायला प्रेरणा देतो. लहान बदलांतूनच मोठे परिवर्तन घडते. हरलेला माणूस तो नाही जो पराभूत झाला, तर तो आहे जो पुन्हा प्रयत्नच करत नाही. अपयशाला घाबरू नका, तेच यशाचे पहिले पाऊल आहे. प्रत्येक सकाळी सूर्य उगवतो, कालचा अंधार घालवतो. तसं जीवनातील अंधार घालवण्यासाठी प्रत्येक दिवस नवा प्रयत्न करण्याची संधी असते. जिंकण्यासाठी आधी स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. आत्मविश्वास हेच यशाचं पहिलं रहस्य आहे. जीवनातील कठीण प्रसंग हे आपल्याला कमकुवत करण्यासाठी नसतात, तर आपल्यासाठी खरी ताकद दाखवण्यासाठी असतात. दुसऱ्यांच्या यशाकडे पाहून खचू नका, त्यातून प्रेरणा घ्या. कारण प्रत्येकाची वेळ वेगळी असते. तुमची वेळही उजाडेल. ध्येयाकडे जाणारा मार्ग कितीही कठीण असो, पाऊल थांबवू नका. कारण थांबलात तर स्वप्न दूर जातील. श्रमाशिवाय यश नाही आणि धैर्याशिवाय श्रम नाहीत. म्हणून धैर्य बाळगा, श्रम करा, यश तुमच्या पावलांशी नक्की येईल. अपयश आलं म्हणून दुःखी होऊ नका. ते तुम्हाला शिकवून जातं की पुढच्या वेळी अधिक शहाणपणाने कसं काम करायचं. धन्यवाद. कसे वाटले तुम्हाला सुविचार ते लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास शेअर करा. Thank you.